मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहिराणी या खानदेशी बोलीभाषेतून भाषणाला सुरुवात करत महिलांशी संवाद साधला. मुख्यमंत्री म्हणाले, आठे जमेल शेतस त्या समदा ताईसले मना नमस्कार. तुमना करिता या भाऊने मुख्यमंत्री मनी लाडकी बहीण हाई योजना आणेल शे. तुम्ही अर्ज कयाना आते रक्षाबंधनना पहिले तुमना खातामा ओवाळणी जमा होणार शे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. येत्या सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येतील. यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये दिले जाणार आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींना आश्वस्त केले. साक्री तालुक्यातील अनेक वर्षापासून बंद असलेला पांझरा खांड सहकारी साखर कारखाना तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय सूतगिरणी सुरू करण्यासाठी शासन सर्वतोपरी सहकार्य करेल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री श्रीयुत शिंदे यांनी यावेळी केले. भाडणे तालुका साक्री येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान मेळावा संपन्न झाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ व विविध शासकीय योजनांच्या लाभांचे महिलांना वितरण यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मान्यवरांच्या हस्ते भाडणे येथील नवीन शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय तसेच एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल इमारतीचे ई भूमिपूजन तसेच विविध विकास कामांचे उद्घाटनही संपन्न झाले. जिल्हा प्रशासनाने तयार केलेल्या महिलांच्या सक्षमीकरणाच्या विविध योजनांच्या माहिती पुस्तिकेचे प्रकाशन मुख्यमंत्री व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्यास पारंपरिक वेशभूषेत पेहराव करून महिला सहभागी झाल्या होत्या. सर्वधर्मीय महिलांनी व्यासपीठावर जाऊन मुख्यमंत्र्यांना राखी बांधली व त्यांच्याशी संवाद साधला. या प्रसंगी महिलांना तिरंगा भेट देऊन हर घर तिरंगा मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला.
खानदेश वासिनी आई एकविरा माऊलीने मना नमस्कार. थोडं कालच जागतिक आदिवासी दिवस झाला, त्याच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि ज्या आदिवासी समाजातल्या देशभक्तांनी स्वातंत्र्यवीरांनी या देशासाठी बलिदान दिलं त्यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आटे आटे जमेल शेतस त्या समजा ताईसले मना नमस्कार. तुमना करता या भाऊनी मुख्यमंत्री मनी लाडकी बहीण योजना आणेल शे, तुम्ही अर्ज करा ना, केलाय ना अर्ज सगळ्यांनी. आते रक्षाबंधन पहिले तुमना खातामा ओवाळणी जमा होणार शे. तुमच्या खात्यात सतरा तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते जमा होणार. असा मी यायला मला उशीर झाला, इकडे रस्त्याला बघत होतो, सगळे लाडके भाऊ रस्त्यामध्ये स्वागताला उभे होते. पाऊस पाऊस पण स्वागताला आला, तर पाऊस पण पाहिजे ना आपल्याला. आणि म्हणून साधू संती साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा असं आपण म्हणतो. माझ्यासाठी माझ्या माय बहिणी येती घरात तोची दिवाळी दसरा. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या बहिणींना वंदन करतो, सगळ्यांना नमस्कार करतो.